सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर लाडक्या बहीण योजनेचा पुढचा हप्ता बँक खात्यावर जमा कधी होणार ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर 16वा हप्ता बहुतांश लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळालेला असेलच. सध्या एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे यापुढेही लाडक्या बहिणींना जे आहे 1500 रुपये कायम मिळत राहणार आहे. आत्तापर्यंत जर बघितलं तर 18 नोव्हेंबरपर्यंत eKYCची मुदत या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. सध्या जर बघितलं तर ज्या eKYCची मुदत 15 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे त्याच महिलांना आता 1500 रुपये बँक खात्यावर जमा होणार आहे. आता जर बघितलं तर काही बहिणी अशा म्हणतील की आचारसंहिता आहे, पैसे मिळणार की नाही? तर हो, आचारसंहिता असली तरी तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्या आचारसंहिता जरी सध्या चालू असली तरी तुम्हाला बँक खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. सर्वांना पुढचे सर्व हप्ते मिळणार आहे. म्हणजे आचारसंहिता जरी चालू राहिली तरी सर्वांच्या बँक खात्यावर जे आहे काही दिवसात पैसे जमा होणार आहे. धन्यवाद.